सर, काय सांगाल, शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर कसा बंदोबस्त शहरात असणार?
उद्या दिनांक 19 रोजी छत्रपती संभाजीनगर येथे शिवाजी महाराज जयंतीनिमित्त माननीय पोलीस आयुक्त यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण शहरात बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. यामध्ये 4 DCP, 8 ACP, 29 PI, 71 PSI, API, त्याचप्रमाणे 1600 कर्मचारी बंदोबस्ताला लावलेले आहेत. ट्रॅफिकचा देखील बंदोबस्त यामध्ये आहे. गोपाळटी आज संध्याकाळी 1800 ते 2400पर्यंत गोपाळटी ते सिल्लेखाना आणि क्रांती चौक पूर्ण ब्रिज हा सामान्य वाहतुकीसाठी बंद राहील. त्याला पर्यायी मार्ग दिलेले आहेत. त्याचप्रमाणे उद्या देखील सकाळी 11 ते संध्याकाळी 2400 वाजेपर्यंत हा रस्ता बंद राहील. शहरातील तिन्ही मुख्य मिरवणुका, क्रांती चौक येथील मुख्य मिरवणूक, TV centre येथील मुख्य मिरवणूक, त्याचप्रमाणे नवीन छत्रपती संभाजीनगर येथील मिरवणूक आणि वाळूज महानगरपालिका तसेच ग्रामीण भागातील मिरवणूक अशा एक 5 आपल्या मुख्य प्रमुख मिरवणुका असतात. त्या संपूर्ण ठिकाणी बंदोबस्त लावलेला आहेत. संपूर्ण अधिकारी आणि कर्मचारी दक्ष आहेत. पोलीस प्रशासनाची पूर्णपणे तयारी झालेली आहे आणि बंदोबस्त अतिशय शांततेत आणि अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न होईल.
नागरिकांना काय आवाहन करणार सर?
सर्वांनी अतिशय Maharashtra चे <clears throat> कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती सर्वांनी अतिशय उत्साहाने आनंदाने साजरी करावी. त्यामध्ये कोणत्याही DJ किंवा अतिरेक कोणत्याही गोष्टीचा होऊ नये. कोणी दारू पिऊन किंवा अन्य पदार्थाने काही जरी त्याच्यामध्ये विघ्न निर्माण करत असेल तर तात्काळ आपण पोलिसाला त्या ठिकाणी सांगावे. तिथले पोलीस तात्काळ त्याची दखल घेतील आणि कारवाई करतील.